बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
दिघंची ग्रामपंचायतमध्ये तब्बल एक कोटी अठ्ठावीस लाखाचा गैरव्यवहार, सरपंच आणि ग्रामविकास अधिकाऱ्याच्या संगनमताने विकासाच्या नावाखाली लुटला निधी, असा धक्कादायक आरोप समोर आला आहे. आटपाडी तालुक्यातील दिघंची ग्रामपंचायत इथे विकास कामाचा पैसा भ्रष्टाचाराच्या विळख्यात अडकला आहे. माजी सरपंच आणि विद्यमान मार्केट कमिटीचे संचालक हनुमंत देशमुख यांनी केलेला आरोप खळबळ उडवणारा आहे. त्यांनी सांगितलं की दलित वस्ती सुधार योजना, पंधरावा वित्त आयोग निधी, नागरी सुविधा योजना, जनसुविधा योजना, वसुंधरा योजना अशा विविध योजनांमधून आलेला निधी सरपंच आणि ग्रामसेव ग्रामसेवक यांनी स्वतःच्या नावे काढून घेतला. एकूण एक कोटी अठ्ठावीस लाखाचा गैरव्यवहार झाला आहे. पुरावे आमच्याकडे आहेत. जर कारवाई झाली नाही तर आम्ही जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण करू. फक्त गैरव्यवहारच नाही तर ग्रामपंचायतीच्या कागदपत्रसुद्धा गायब. आर्थिक वर्ष दोन हजार एकवीस बावीस ते दोन हजार तेवीस चोवीस पर्यंतचा लेखापरीक्षण अहवाल म्हणजेच ऑडिट झालेलं नाही. म्हणजेच सगळं काही काळं कुट्ट अंधारात लपवून ठेवलं गेलं आहे. हनुमंत देशमुख यांनी हा सर्व प्रकार नऊ ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी पुराव्यासह सादर केला आहे. आता त्यांनी सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे.
आटपाडी तालुक्यातील एक प्रमुख ग्रामपंचायत दिघंची ग्रामपंचायत, या दिघंची ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचार संदर्भात व नियोजन शून्य कारभाराबद्दल मी दिघंचीकरांना, सर्व नागरिक बंधू भगिनींना आज एका ह्या सर्व गोष्टीचा खुलासा जाहीरपणे करत आहे. दिघंची ग्रामपंचायतची निवडणूक दोन हजार बावीस रोजी झाली, डिसेंबर दोन हजार बावीसला. आज तीन वर्ष पूर्ण होत आली आणि या तीन वर्षाचा जर कारभार बघितला तर अतिशय नियोजन शून्य, गैरव्यवहार, अफरातफर आणि भ्रष्टाचार यामध्येच हा कालावधी गेलेला आहे. ग्रामपंचायत कारभारामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये गैरकारभार व नियोजन शून्य कारभार मी आज जाहीरपणानं पुराव्यानिशी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या पुढे आज सादर करतोय.
दिघंची ग्रामपंचायतीमध्ये जो निधी येतो त्याच्यामध्ये प्रामुख्याने पंधरावा वित्त आयोग, दलित वस्ती सुधार योजना, नागरिक सुविधा योजना, जनसुविधा योजना, ग्रामनिधी, पाणी पुरवठा निधी आणि शासनाने वेळोवेळी जे ग्रामपंचायतीला अनुदान दिलेलं असते, काही बक्षीस स्वरूपाच्या रकमा दिलेल्या असतात, त्या सर्वांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अफरातफर आणि अपहार झालेला आहे. सन दोन हजार एकवीस बावीस व बावीस तेवीस या वर्षाचं ऑडिट लेखापरीक्षण आजपर्यंत झालेलं नाही आणि या दोन वर्षाचं ऑडिट वगळून डायरेक्ट तेवीस चोवीसचं ऑडिट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा ऑडिटरने अफरातफरीची रक्कम चोवीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये ह्या कळ जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना कळवलेला आहे. आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा माहिती घेतली माहिती अधिकाराखाली, त्याच्यामध्ये आम्हाला अतिशय गंभीर अशा चुका दिसून आल्या. सन दोन हजार एकवीस बावीस बावीस तेवीसमध्ये जवळपास दीड कोटीपेक्षा जास्त रकमेचा डायरेक्ट अपहार केलेला आहे आणि तो मुद्देसूद आणि पुरवणीशी आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. त्याच्यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली, जिल्हाधिकारी सांगली, त्याचबरोबर पंचायत राज कमिटी, शासनाच्या महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री साहेब, ग्रामविकास मंत्री, त्याचबरोबर लोकायुक्त आणि विभागीय आयुक्त यांच्याकडे रितसर लेखी तक्रार आम्ही दिलेली आहे. याच्यामध्ये जास्तीत खोलात जाऊन माहिती घेतली त्यावेळेला असं समजलं की सन दोन हजार एकवीस बावीस बावीस तेवीसमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला असल्याने सरपंच आणि संबंधित ग्रामविकास अधिकारी यांनी संगनमत करून ग्रामपंचायतचं रेकॉर्डच गायब केलेला आहे. म्हणजे तशा पद्धतीचं पत्रही शासनाला ग्रामविकास अधिकाऱ्यांनी कळवलेलं आहे आणि आम्हालाही माहिती अधिकारातून ती माहिती आम्हाला मिळा दिलेली आहे. त्याच्यामध्ये एकच दिसतं की भ्रष्टाचार लपवण्यासाठी ग्रामपंचायतीचं रेकॉर्ड गायब करणं हा फार मोठा गंभीर गुन्हा आहे. आज आपण बघतो की आज दिघंची ग्रामपंचायतमध्ये लाखो रुपयाचा निधी दलित वस्तीसाठी आला होता. दलित वस्तीत निधीमध्ये सुद्धा प्रचंड गैरव्यवहार आहे, अपहार आहे आणि त्याच्यामध्ये सरपंचाने स्वतःच्या नावाने सुद्धा डायरेक्ट पैसे ट्रान्सफर केलेत, काढून त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. आता याच्यामध्ये नुसतं दलित वस्तीच नाही तर इतर जी योजना आहेत त्याच्यामध्ये सुद्धा डायरेक्ट सरपंचाच्या नावाने चेक काढलेले दिसून येत आहे आणि हा अतिशय गंभीर गुन्हा आहे. ग्रामपंचायतीचा विकास करणं बाजूला, ग्रामपंचायतीला जे नागरिक सुविधा द्यायला पाहिजेत, मग त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी असेल, स्वच्छता असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न बाजूला ठेवले आणि आज हे सगळ्या प्रश्नांना दिघंचीकरांना खऱ्या अर्थानं ह्या सगळ्या अडचणीला फार मोठ्या प्रमाणात तोंड द्यावं लागतंय. परंतु ह्या सगळ्याकडे दुर्लक्ष करून केवळ ग्रामपंचायतीचा निधी हडप करणं आणि गैर कारभार करणं, ह्या ग्रामपंचायतीच्या ह्या कारभाऱ्यांना असं वाटतं की आम्ही केलेला भ्रष्टाचार उघड होत नाही, राजकीय पाठिंबा आम्हाला मोठ्या प्रमाणात मिळतो आणि सत्तेच्या जीवावरती आम्ही हे भ्रष्टाचार आम्ही आमचा खपून जाईल अशी त्यांची जी समजूत आहे, तर त्यामुळं त्यांनी हे एवढं मोठं धाडस केलेलं आहे. आम्ही निश्चितपणानं ह्या सगळ्या पुरवणीची म्हणजे याच्यामध्ये माझ्याकडे जे कागदपत्र आहेत त्याच्यामध्ये पंचवीस पानं पानाचे आम्ही तक्रार आणि सगळे पुराव्यानिशी आम्ही जोडलेलं आहे. याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. घरपट्टी वसुलीमध्ये भ्रष्टाचार आहे, पाणीपट्टीच्या वसुलीमध्ये भ्रष्टाचार आहे, गावातला बाजार आकारणीचा जो कर आकारणी असते ते त्याच्यामध्ये सुद्धा यांनी डुप्लिकेट पावते छापून त्याच्यामध्ये गैरव्यवहार केलेला आहे. अनेक गोष्टी आहेत. खरं तर आजपर्यंत आम्ही कधीही ग्रामपंचायतीच्या कारभारावरती लक्ष आम्ही जाणीवपूर्वक दिलं नव्हतं, कारण येणाऱ्या सरपंचाला, पदाधिकाऱ्यांना काम करण्याची संधी मिळावी आणि त्या अनुषंगाने त्यांच्या कारभारामध्ये कुठं हस्तक्षेप नको किंवा आमचे विरोधक म्हणून टीका नको म्हणून आम्ही केला नाही. परंतु मागच्या तीन वर्षाचं जर बघितलं सगळं तर याच्यामध्ये आज प्रचंड प्रमाणामध्ये जो गैरव्यवहार, आर्थिक गैरव्यवहार आणि अफरातफर अनेक गोष्टी ह्या ठिकाणी उघड झालेल्या आहेत. आम्ही माननीय सी ओ जिल्हा परिषदचे यांना निवेदन देऊन आणि सर्व अधिकाऱ्यांना निवेदन त्यांना विनंती केलेली आहे की तातडीने याच्यावरती कारवाई व्हावी आणि जर कारवाई नाही झाली तर आम्हाला याच्यामध्ये हायकोर्टला सुद्धा रेट दाखल कर करावं लागेल. कारण दोन हजार सतरापासून ते दोन हजार एकवीस पर्यंत बावीस पर्यंतचा जो गैरकारभार झाला होता त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात ग्रामपंचायतीमध्ये तत्कालीन सरपंचांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला होता, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही त्यावेळेस सुद्धा आम्ही सरपंचावरती कलम ग्रामपंचायत ॲक्ट कलम एकोणचाळीसनुसार आम्ही कारवाईसाठी पत्रावर केला होता आणि आयुक्तांनी सुद्धा अपात्र करण्यात परत निकाल देण्याच्या वेळेला अगदी ग्रामपंचायतच्या जवळ निवडणुका जवळ आल्या आणि अशा वेळेला ते मुदत संपल्यामुळं तो त्या ठिकाणी थांबलं. परंतु त्यानंतरही माननीय ग्रामविकास सचिव यांनी मुदत संपल्यामुळं ती केस निकालात काढली, पण झालेल्या अपहाराची रक्कम वसूल करा अशा पद्धतीचा जिल्हा परिषदेला आदेश दिला होता, परंतु जिल्हा परिषदेनं ती कारवाई केली नाही. तेही वसुली तातडीनं व्हावी अशा पद्धतीची आम्ही मागणी जिल्हा परिषदचे सी ओ यांना केलेलं आहे, संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आमचं असं म्हणणं आहे की या मागच्या ह्या सात आठ वर्षामध्ये आणि विशेषतः ह्या दोन तीन वर्षामध्ये गावाचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. म्हणजे ग्रामपंचायतमध्ये मासिक मिटिंग कधी झालेली नाही, ती केवळ कागदावर घेतली जाते. ग्रामसभा सुद्धा जाहीरपणानं कधी झालेल्या नाहीत, तेही कागदावर घेतले जातात आणि पूर्णपणानं बोगस कारभार, बोगस सहाय्य घेऊन तो कारभार झालेला आहे. आमचं म्हणणं असं आहे की दिघंची गाव मोठं आहे, आज जवळपास पंधरा ते वीस हजार लोकसंख्या आहे, दहा ते अकरा हजार अकरा हजारच्या आसपास मतदान आहे आणि अशा पद्धतीनं एवढ्या मोठ्या गावाला जर अशा पद्धतीचा जर नियोजन शून्य हा जर कारभार होत असेल तर निश्चितपणानं आम्ही या ग्रामपंचायतीचे जे पदाधिकारी आहेत, जे संबंधित आहेत, त्या गैरव्यवहाराला जे संबंधित आहेत त्यांचा जाहीरपणाने निषेध करतो आणि त्यांच्यावर तातडीनं कारवाई व्हावी अशा पद्धतीची आम्ही मागणी केलेली आहे. त्यांना आम्ही मुदत दिलेली आहे पंधरा दिवस. पंधरा दिवसात नाही झालं तर दोन्ही मार्गाने, एक लोकशाही मार्गाने आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे आणि नियमाप्रमाणे जे काही हायकोर्टमध्ये रिट याचिका आपण दाखल करणार आहे आणि त्या रिट याचिकेद्वारे कोर्टाच्या सुद्धा समोर आम्ही हे निदर्शनास आणून देणार आहे. त्याच्यामुळं शासनानं संबंधित अधिकारी, मग सी ओ असतील, गटविकास अधिकारी असतील किंवा जे काही कोण अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांनी तातडीनं लक्ष घालावं आणि ग्रामपंचायतीचे हे जे चाललेलं कारभार, गैरकारभार आणि अपराधपर भ्रष्टाचार थांबवावा आणि झालेल्या अपराध अपराधपराची भ्रष्टाचाराची जी रक्कम आहे ती वसूल करावी आणि या संपूर्ण जे काही जबाबदार असतील पदाधिकारी आणि अधिकारी, ग्रामविकास अधिकारी असतील किंवा सरपंच आणि त्यांचे जे कोण त्यात संबंधित जबाबदार असतील त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत अशा पद्धतीची आम्ही जाहीर मागणी केलेली आहे. माझी दिघंचीकरांना एक विनंती आहे की मागचा ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासूनचा कारभार जो योग्य दिशेने आणि योग्य विचाराने चाललेला होता. आज ग्रामपंचायतमध्ये हा विचारच पूर्ण शंभर टक्के लुप्त झालेला आहे आणि चुकीच्या माणसाच्या हातात जर सत्ता दिली तर गावाचं किती प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकतं हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आम्ही ग्रामपंचायतीचे विरोधक म्हणून केवळ आम्ही टीका करत नाही किंवा विरोधक म्हणून आम्ही त्यांच्यावरती आरोप करत नाही, तर आरोप केलेला आरोप हा मी कागदपत्रानिशी आणि पुराव्यानिशी आम्ही सिद्ध केलेला आहे आणि पुरावे सगळे आम्ही जोडलेले आहेत. ते सर्व पुरावे आम्ही अधिकाऱ्यांच्याकडे दिलेले आहेत. त्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी कारवाई करावी आणि संबंधित जे भ्रष्ट जे सरपंच असतील आणि ग्रामपंचायत विकास अधिकारी असतील, जे संबंधित सर्व अधिकारी त्यांना पाठीशी घालणारे सुद्धा कोणी असतील त्यांच्यावरही कारवाई करावी अशा पद्धतीची आम्ही मागणी केलेली आहे. आणि मला खात्री आहे की शासनाकडे दिलेली जी सगळे पुराव्यानिशी जी कागदपत्र आहेत त्याच्यामध्ये जर बघितलं, सगळं तपासणी केली तर त्या तपासण्यात ते शंभर टक्के हे कागदपत्र त्यांना मान्य होतील आणि या पदाधिकाऱ्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल होऊन ही रक्कम पूर्णपणाने ही ग्रामस्थांची रक्कम आहे, ही गावकऱ्यासाठी आलेली रक्कम आहे. त्यामुळे हे जे काही आलेला निधी आहे त्या निधीला पूर्णपणानं शंभर टक्के वसूल करून पुन्हा गावात आणावा आणि गावासाठी हा निधी खर्च झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही निश्चितपणानं आंदोलनाच्या माध्यमातून आणि कायदेशीर मार्गाने आम्ही लढा देत आहोत. ग्रामस्थांनी आम्ही जे हा उठाव केलेला आहे त्या उठाव केलेला ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधात जे आम्ही आवाज उठवलेला आहे त्याच्या पाठीमागं आणि आमच्या सर्वांच्या पाठीमागं ग्रामस्थांनी आम्हाला याच्या पाठीमागं पाठिंबा द्यावा आणि ग्रामस्थांनी आमच्या मागं उभा राहावं आणि निश्चितपणानं ग्रामपंचायतीचा कारभार सुधारण्यासाठी आम्हाला सर्वांनी सहकार्य करावं अशा पद्धतीचे जाहीर विनंती या निमित्तानं मी दिघंचीकरांना सर्वांना करत आहे. नमस्कार.
दिघंची ग्रामपंचायतीचा हा विकास की भ्रष्टाचार आता पाहावं लागेल जिल्हा प्रशासन या प्रकरणाकडे किती गांभीर्यानं पाहतं.